जॉर्जेट फॅब्रिकमध्ये कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. पार्टीवेअर कलेक्शनही तुम्ही याला म्हणू शकता. यावरती वर्कची गोष्ट करू तर पूर्ण मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला इथे वर्क मिळणार आहे. प्लस त्यामध्ये तुम्हाला इथे जरकन डायमंडचं सुद्धा वर्क इथे बघायला मिळतं आणि यात कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला दिले जाणार आहे मित्रांनो. पण प्लीज सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू. आपल्याकडे तुम्ही सिंगल सेट घेऊ शकता, बट सिंगल पीस नाही भेटणार मित्रांनो. छोटे छोटे स्टोनमध्ये वर्क दिसते आणि पूर्ण डायमंडमध्ये तुम्हाला हे वर्क इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण हेवी साडी, कमी बजेटमध्ये हेवी कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. सहा पीसेसचे सॅम्पल येतात, त्यातही तुम्हाला कॅटलॉग प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून तुम्ही पण तुमच्या कस्टमरांना कॅटलॉग प्रोव्हाइड करू शकता. मित्रांनो, तुम आपल्याकडे एका छत खाली अजित झोन तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहे वुमन्स वेअरची all variety, sari, suit, lehenga, gown, crop top. एवढंच नाही तर किड्स वेअरचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतात. नेक्स्ट, नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं अजित झोनमध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता की सपनों की दुकान, कपडों की दुकानमध्ये तुमचं अजित झोनमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आजचं जे आपलं कलेक्शन होणार आहे पूर्ण साडीजवरती कलेक्शन होणार आहे. तर तुम्ही कलेक्शन इथे बघू शकता कशा पद्धतीने पूर्ण काउंटर सेटअप केलेलं आहे. जर कदाचित तुम्ही इथे सुरतला जर येत आहे किंवा जर तुम्ही पर्चेसिंगसाठी जर इथे येत असाल तर तुमच्यासाठी हे स्पेशल कलेक्शन होणार आहे मित्रांनो. तर तुम्ही इथे बॅकग्राऊंडला आता तुम्ही बघतच असाल की तुम्हाला पूर्ण जसं आता लग्नाचा समारंभ येतोय किंवा लग्नाचा सीझन येतोय, त्यानुसार जर तुम्हाला इन ॲडव्हान्समध्ये जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर तुम्ही बुकिंग पणही करू शकता. आणि आपल्या ज्या व्हिडिओमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये जे मी तुम्हाला सॅम्पल दाखवणार आहे सर्वात स्पेशल, ते सॅम्पल आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवून देते. तर तुम्ही इथे सॅम्पल्स, पहिले सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला पूर्ण सीमर ऑर्गेन्झामध्ये तुम्हाला सॅम्पल इथे बघायला मिळतोय. येलो फॅब्रिकवरती तुम्हाला हे कलेक्शन बघायला मिळणार आहे मित्रांनो. कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने शेडिंगमध्ये काम केलेलं आहे, किती छान पद्धतीने वर्क दिसतंय तुम्हाला इथे. यावरती तुम्ही इथे बघू शकता की छोटे छोटे बुट्यांमध्ये तुम्हाला इथे जरीचं वर्क इथे बघायला मिळतंय मित्रांनो. तुम्हाला स्पेशल येलो कलरही पाहिजे असेल तेही तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाणार आहे. नेक्स्ट व्हरायटी जॉर्जेट फॅब्रिकमध्ये कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता. पार्टीवेअर कलेक्शनही तुम्ही याला म्हणू शकता. यावरती वर्कची गोष्ट करू तर पूर्ण मल्टी थ्रेडमध्ये तुम्हाला इथे वर्क मिळणार आहे. प्लस त्यामध्ये तुम्हाला इथे जरकन डायमंडचं सुद्धा वर्क इथे बघायला मिळतं. आणि साडीची लेंथ करू तर साडीच्या लेंथची गोष्ट करू तर पूर्ण फुल लेंथमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे. आणि यात कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला दिले जाणार आहे मित्रांनो. पण प्लीज सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू. आपल्याकडे तुम्ही सिंगल सेट घेऊ शकता, बट सिंगल पीस नाही भेटणार मित्रांनो. आणि सेट टू सेट इथे तुम्हाला प्रोडक्ट प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून तुमच्याकडे पण एक व्हरायटी तयार होते आणि तुम्ही पण तुमच्या कस्टमरांना आरामात सेल करू शकता. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता, पूर्ण ऑर्गेन पूर्ण जॉर्जेट फॅब्रिकवरती कलेक्शन राहणार आहे. आणि इथे डिझाईनची गोष्ट करू तर मल्टी थ्रेडचं वर्क तुम्ही इथे बघू शकता किती छानपणे आणि किती बारकाईने काम केलेले आहे. असं जर फॅन्सी आणि trending कलेक्शन जर तुम्हाला तुमच्या शॉपसाठी जर पाहिजे असेल तर आमचा जो स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकता. जसं आता दिवाळी गेली आहे, त्यानंतरचा जो लग्नाचा सीझन येतोय त्यासाठी स्पेशल कलेक्शन तुम्ही याला ठेवू शकता. जर कमी बजेटमध्ये जर तुम्हाला चांगल्या चांगल्या बजेटमध्ये किंवा कमी बजेटमध्ये तुम्हाला जर चांगला मुनाफा ठेवून जर बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर तुम्ही जॉईन होऊ शकता अजित झोनला. नेक्स्ट व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता रेड कलरमध्ये, जसं लग्नाचा सीझन येतोय त्यासाठी तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता. वर्कची गोष्ट करू तर तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने छोटे छोटे स्टोनमध्ये वर्क दिसते आणि पूर्ण डायमंडमध्ये तुम्हाला हे वर्क इथे बघायला मिळणार आहे. पूर्ण हेवी साडी, कमी बजेटमध्ये हेवी कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देणार आहे. साडीचं कलेक्शन तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने कलेक्शन लावलेले आहे. पॅकेजिंगची गोष्ट करू तर पॅकेजिंग तुम्ही इथे बघू शकता किती छान पद्धतीने पॅकेजिंग तुम्हाला इथे बघायला मिळते विथ अजित झोनच्या बॅग सोबत. बघू शकता किती छान पद्धतीने. आणि यात जर सॅम्पल पीसेसची गोष्ट करू तर ती फक्त पाच ते सहा पीसेसचे सॅम्पल येतात, त्यातही तुम्हाला कॅटलॉग प्रोव्हाइड केले जातात, जेणेकरून तुम्ही पण तुमच्या कस्टमरांना कॅटलॉग प्रोव्हाइड करू शकता. मित्रांनो, तुम्ही जर घरून बिझनेस करत असाल किंवा तुम्हाला जर बिझनेस स्टार्ट करायचा तुम्ही जर विचार करत असाल तर तुम्ही आताही बिझनेस तुमचा स्टार्ट करू शकता. जसा दिवाळी सीझन गेला आहे, त्यानंतर जर लग्नाचा सीझन येतोय त्यामध्ये तुम्ही स्टार्ट करू शकता. आणि सीझन असल्यानंतर तुम्ही जर शॉप स्टार्ट करताय तर तुमच्याकडे एकदम चांगले कस्टमर्स येतील आणि कस्टमरची जी डिमांड असते ना त्यानुसार तुम्हाला हे कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं. नेक्स्ट तुम्ही इथे बघू शकता की सीमर सिल्कमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटते आणि त्यावरती वर्कची गोष्ट करतो पूर्ण फिरोजगी डायमंडमध्ये तुम्हाला कलेक्शन मिळते. डिझाईनची गोष्ट करतो पूर्ण तुम्हाला बटरफ्लाय बटरफ्लायमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटून जाणार आहे आणि टू टोन फॅब्रिक सोबत हे कलेक्शन तुम्हाला इथे भेटते. कलेक्शन बघू शकता किती छान पद्धतीने कलेक्शन तुम्हाला इथे मिळतंय. पार्टीवेअर कलेक्शन म्हणूनही तुम्ही याला सेल करू शकता. स्टार्टिंग रेंजची गोष्ट करतो एकशे एक रुपयापासून तुम्हाला इथे साडीजमध्ये स्टार्टिंग होऊन जाते. आता तुम्हाला असं वाटत असेल की आपल्याकडे फक्त साडी सूट फक्त एवढंच भेटतं, पण मित्रांनो आपल्याकडे एका छत खाली अजित झोन तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहे वुमन्स वेअरची all variety, sari, suit, lehenga, gown, crop top. एवढंच नाही तर किड्स वेअरचं सुद्धा कलेक्शन तुम्हाला अजित झोन प्रोव्हाइड करून देतं. नेक्स्ट तुम्ही ऑर्गेन्झा फॅब्रिकमध्ये कलेक्शन बघू शकता. बॉर्डर तुम्ही याची बघू शकता, या बॉर्डरवरती तुम्हाला पूर्ण फिरोजगी डायमंडचं वर्क इथे बघायला मिळतंय. त्यानंतर पूर्ण साडीमध्ये जे वर्क दिलेलं आहे पूर्ण जसं की एक थ्री डी सिक्वेन्स असतं त्या सिक्वेन्समध्ये तुम्हाला हे वर्क इथे प्रोव्हाइड करून दिलेलं आहे. आणि साडीचा लुक बघू शकता किती छान पद्धतीने पिस्ता ग्रीन कलरमध्ये तुम्हाला कलेक्शन भेटतंय आणि कलेक्शन सोबतही तुम्हाला कलर चार्ट इथे सर्व काही वस्तू प्रोव्हाइड करून दिले जातात. तर मित्रांनो, कदाचित तुम्ही सुरतला येत असाल तर नक्की एकदा अजित झोनला भेट द्या आणि अजित झोन तुम्हाला कशा पद्धतीने सर्व्हिसिंग देते किंवा कशा पद्धतीने तुम्हाला प्रोव्हाइड करून देणार आहे सर्व वस्तू, ही सर्व माहिती तुम्हाला अजित झोन तुम्हाला कशा पद्धतीने देत असतो किंवा तुम्ही इथे येऊन कसा आपला बिझनेस स्टार्ट करू शकता, ही सर्व व्हरायटी, ही सर्व क्वालिटी तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला माहिती पडेल मित्रांनो. तर एकदा नक्की व्हिजिट द्या अजित झोनला आणि जो आमचा स्क्रीनवरती नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि व्हिडिओ कॉलिंगची सुद्धा आपल्याकडे फॅसिलिटी अवेलेबल आहे, ज्याचा तुम्ही सॅम तुम्ही त्याचा फायदा उचलू शकता. तर आपला लास्टचा सॅम्पल तुम्ही इथे बघू शकता, जॉर्जेट फॅब्रिकवरती तुम्हाला पूर्ण लखनवी वर्क इथे बघायला मिळते.
वर्क तुम्ही इथे बघू शकता आणि साडी सुद्धा तु- अ, तुम्ही बघू शकता किती छान आहे. आणि त्यावरती फिरोजगी डायमंड म्हणजे फिरोजी कलर मध्ये तुम्हाला फिरोजगी डायमंडचं वर्क तुम्हाला इथे बघायला मिळतंय मित्रांनो. आणि पूर्ण हेवी कलेक्शन, पूर्ण हेवी कलेक्शन, ब्रायडल कलेक्शन तुम्ही याला म्हणून तुम्ही तुमच्या दुकानातही सेल करू शकता आणि त्याच्या, अ, त्याच्याने तुमच्याकडे कलेक्शन आणि कस्टमरही तुमच्याकडे प्रोव्हाइड होणार आहे मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि नेक्स्ट व्हरायटी तुमच्यासाठी तोपर्यंत घेऊन येईल, तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.